एकेच ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता मी चाललेली आहे आंब्याकडे, पाटी आहे तिथे आणि आता आम्ही चाललो आहे कारण की आम्ही आता करणार आहोत साठे आणि खूप म्हणजे वारा पण सुटला आहे, आंबे पडतील तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला. तर आता भरपूर वारं सुटलं आहे, फांद्या वगैरे झाडं बिडं हलतात सर्व. हे बघा खूप वारा सुटला आहे आणि आता मी जात आहे आणि तिथे करवंदाची जाळी आहे, दिसत नसेल. आता आपण जाऊया, चला बघूया आपल्याला किती आंबे पडत आहेत. तर चला. तर मी आता इथे पिशवी वगैरे पण आणले, छोटी पिशवी आणली, बघूया एवढी तरी भेटतात का का ह्याच्याहून जास्त भेटतात अजून. चला आता आपण जाऊया. हा रस्ता नेहमीचच आहे, आम्ही इथे कधी कधी येत असतो. विहिरी विहीर आहे आमची इथे, म्हणून आम्ही विहिरीवरती पाणी भरायला कधी कधी येत असतो. आणि जेव्हा पावसाळा असतो तेव्हा नदीला पाणी पण येतं, तेव्हा मासे पकडायला किंवा मग कपडे वगैरे धुवायला नदीवरती तिथे पण आम्ही येतच असतो. तर तिथे पुढच्या साईडला आमची विहीर आहे आणि नदी पण आहे. तर आता आपलं ते आंब्याचं झाड तिकडं आहे, तर बघूया आपल्याला किती भेटत आहेत. एक तरी भेटतंय का भरपूर भेटत आहेत ते बघूया आपण. आणि ही बघा आपली विहीर. इथे आता मग असे आम्ही आलेलो तेव्हा लोक होती, पाणी भरत होती, तिथे चिखलच आहे. ही बघा आमची विहीर, हे पण विहीर पण तुम्हाला आम्ही दाखवू. तर इथं आता आंबे पडलेत, तर आता उचल. तर आता इथे भरपूर सारे आपण आंब्याच्या खाली तर आलो आहे आणि भरपूर सारे आंबे पडलेत, पण कुठले चांगले आहेत कुठले खराब आहेत आपल्याला माहिती नाही, आपण बघूया. तर हा बघा पहिलाच आंबा चांगला निघाला आपला. अजून असे भरपूर भेटायला ही माझी अपेक्षा आहे. तर चला पुढे गोळा करू. थोडासा बाहेर निघाला होता सगळा. हा बघा हा खूप चांगलेला आहे आंबा, फुटला वगैरे पण नाही आहे कुठे. दोन आंबे झालेले आहेत आपले. नाही हे बघा इथे थोडीशी कीड लागली.
म्हणजे
चार आंबे झालेले आहेत.
एक पडलाय लांब, चांगला आहे बघा, चीक निघतो ह्याचा, म्हणजे चांगला आहे. अजून इकडे बघायला या, दगडाच्या दोन दगडांच्या इकडे लपलाय, बघूया आपण चांगला आहे का. हाय हाय, नशीब आहे आपलं, चांगलं आहे. तिथे आम्ही जेव्हा काल आलेलो तेव्हा आम्ही ते जे खराब आंबे होते ते एकत्र करून ठेवलेले. आणि हे बघ इथे दोन पडले, बघूया आपण. हा बघा, हा आंबा चांगला आहे, घेऊया आपण. हो, हा बघा, ह्याच्यातनं पण चीक येतोय, चांगला आहे हा. अजून दिसतंय काय? आता आम्ही इथे आंबे आम्हाला बाहेरच्या इथे जेवढे भेटले तेवढे आम्ही इथे गोळा केले. हे बघा, एक फुटलेला आहे त्याच्यात, हे बघा, पण चांगला असेल तो, बघूया. आत्ताच पडलेला कारण येते वेळी एवढे भेटलेत. आणि आता भरपूर आहेत. आता आम्ही तिथे आतमध्ये शेतात जातोय, कारण की आंबा इथे शेतात पण पडू शकतात आंबे. तर आता आम्ही जातोय तिकडे, चला. आता आम्ही आलेलो आहोत आणि हा पहिला जो शेत आहे तो अथर्वाचा आहे, त्याच्या बाजूचा आमचा आहे आणि त्याच्या बाजूचा पण दुसऱ्या लोकांचे आहेत. अजून आम्हाला साफ करायचं आहे, असं करायचं आहे, भाजायचं अजून शेत, तिकडचं बाकी अजून. तर आता इथे आता आतमध्ये आलो आहे, तर मला वाटत नाही तिथे भेटतील, कारण दिसत तर नाहीत. हा बघा, इथे आंबा आहे एक, हा बघ चांगला आहे. अजून बघूया आपण. बघा इथे सुद्धा एक आहे, बघा इथे एक आहे, चांगला आहे, चीक निघतोय. हे बघा अजून, हा बघा हा पण चांगला आहे. हा बघा हा पण चांगला आहे, मस्त. आतमध्ये पण आता आपल्याला किती असतील, पाच आहेत, पाच सहा आहेत. आणि तिथे आतमध्ये एक आहे.
चांगला नव्हता तो. हा चांगला आहे जरासा, फक्त फुटला आहे थोडासा. हे बघा इथे पडलेले आहेत, इथे बघूया आता. हा बघा हा चांगला आहे. ते अजून एक आहे, हा पण चांगला आहे. हे बघा तिथे एक आहे, हा बघा हा पण चांगला आहे. हा बघा इथे आहे अजून. तर आता आम्ही जात आहोत बाहेर, तर चला. तर आता आम्ही इथे थांबणार आहे थोडा वेळ, कारण की वारा खूप चालू आहे, पाऊस येणार आहे असं वाटतं, म्हणून जरा वेळ थांबतोय. आंबे पडले तर घेऊन जाऊ, लक असेल तर आमचं. तर थोडा वेळ थांबतो आणि मग घरी जाणार आहे आम्ही. बघा इथे एक पडलेला आहे आंबा. इथे खूप वारा सुटलेला आणि आंबे पडलेत, आम्ही तिथे गोळा करून ठेवले. इथे वरती झाडावर आंबे खूप आहेत, हे बघा खूप आहे तिथे आंबे. तर बघा तिकडे एक पडला आंबा, मी तुम्हाला दाखवते दिसला तर. आणि ही बघा मी विहिरीजवळ आले, ही बघा विहीर, पण ते ही बघा विहीर आणि विहिरीच्या आतमध्ये पाणी बघा. आंबे आता पडत नाहीत पण कैऱ्या लोंबकळताना दिसतायत. या बघा. तर आता आम्हाला एवढे आंबे भेटलेत, अजून आम्ही थांबणार आहे. तर मी आता पिशवीमध्ये भरते, मी मोजते, बघूया किती निघले. एक, तर आता आपल्या इकडे इथे ट्वेंटी सेवन म्हणजे सत्तावीस आंबे आहेत. पिशवी खूप जड झाली. बघा, हे बघा, भरपूर आंबे आहेत. मी सो हे गाईज, आता आमचे आंबे काढून झालेले आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहोत थेट घरी. तर हा ब्लॉग, फुल ब्लॉग तुम्हाला जर का आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye, take care.